नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अविरतपणे सुरू असलेल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब आणि युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनुराधा I hospital Sangli येथे मोतीबिंदू ऑपरेशनची एकशे तेरावी बॅच पार पडली. सदर बॅचमध्ये आज नऊ रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात आले. गेले अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येत आहे. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील हजारो रुग्णांना जनसेवेचा, आरोग्य सेवेचा लाभ मिळत आहे. तरी या आरोग्य शिबिराचा ज्या गरजू रुग्णांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्या भागातील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्याकडून करण्यात आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक सांगली शहर उपाध्यक्ष माननीय कुणाल गलिंदे, माननीय राम पिसे, माननीय दिग्विजय माळी, माननीय निलेश गलिंदे उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कुपवाड शहर अध्यक्ष माननीय तानाजी गडदे, पक्षाचे आरोग्यदूत माननीय उमर गवंडी, प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव, माननीय मुन्ना शेख, माननीय सरफराज शेख, माननीय रोहित आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कामाचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आरोग्यदूत उमर गवंडी, रोहित आठवले, प्रमुख सचिव आणि विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष शुभम जाधव आणि पक्षाचे खजिनदार माननीय निलेश शहा यांनी केला.
आज माननीय श्री जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सुरू असलेल्या आरोग्य शिबिरामार्फत आमचे नेते माननीय संजयजी बजाज साहेब व राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अ, मोतीबिंदू ऑपरेशनची एकशे तेरावी बॅच पार पडली. त्यातले पहिले ऑपरेशन, एक नंबरची बॅच, पहिले ऑपरेशन अनुराधा मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलला पार पडली. तरी आणि कोण गोरगरजू अ, आरोग्यविषयक ज्यांना सेवा पाहिजे असेल किंवा मोतीबिंदूचे ऑपरेशन वगैरे असतील, त्यांनी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी पक्षाची पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा, लाभ घेऊन सहकार्य करावे.
नमस्कार.
माननीय नेते जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षभरपणे अविरत चाललेला हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम असून यामध्ये माननीय नेते संजय बजाज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र ऑपरेशन हे अ, केले जातात. ही एकशे तेरावी ही बॅच असून सध्या आमच्या अनुराधा I hospital Sangli येथे पहिली बॅच घेण्यात आलेली आहे. यामध्ये टोटल दहा पेशंटचे ऑपरेशन झालेले असून इथून पुढे कुठल्याही पेशंटला डोळ्यासंदर्भात काही आजार असतील, त्यांना उपचार पाहिजे असतील तर माननीय संजय बजाज साहेब यांच्या ऑफिसला संपर्क साधावा. आम्ही त्यांना संपूर्णपणे दर्जेदार आणि उत्तम अशी सेवा देऊ. नमस्कार.